श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. इतर रविवारी आहे होळी, तर रविवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य, संकटे, दुःख, अडचणी आहेत ना, तर त्या दूर व्हाव्यात यासाठी होळीच्या दिवशी आपल्याला धतुऱ्याचा हा एक उपाय करायचा आहे. धतुरा हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा खूप लवकर प्रसन्न होत असतात. आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहेत ना, तर त्या नष्ट करण्यासाठी होळीच्या दिवशी जर आपण हा धतुऱ्याचा उपाय केला तर आपल्या घराला जी काही कोणाची नजर लागलेली आहे, नजर लागलेली म्हणजे आता नजर आपली स्वतःची सुद्धा लागू शकते. कारण कसं तर आपण म्हणतो बघा, अरे वा बापरे वा, माझ्या व्यापारामध्ये खूप छान प्रगती होत आहे, माझ्या घरामध्ये खूप चांगलं सुख समाधान आहे, तर अशी स्वतःची सुद्धा नजर लागते. किंवा बाहेरचे जे व्यक्ती असतात म्हणजेच कोण, तर आपल्या घरामध्ये येतात पण आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप वाईट भावना असतात, पण आपल्या तोंडावरती ते खूप गोड गोड बोलत असतात, तर त्यांची नजर ही सुद्धा आपल्या घराला लागलेली असते. तर ही त्यांची जी काही नजर लागलेली आहे किंवा आपली स्वतःची म्हणा, आपल्या मुलांना, आपल्या पतीला, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला जी काही नजर लागलेली आहे तर ती काढण्यासाठी आपल्याला हा एक धतुऱ्याचा उपाय करायचा आहे. होळीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये करणी बाधा, तंत्रमंत्र हे केले जात असतात. आता होलाष्टक चालू झालेलं आहे रविवारपासनं, म्हणजेच 17 मार्चपासून होलाष्टक चालू झालेलं आहे. या होलाष्टकमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जातात आणि ह्या तंत्रमंत्रांचा प्रभाव हा आपल्या घरावरती होऊ नये यासाठीच आपल्याला धतुऱ्याचा हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. या उपायासाठी होळीच्या दिवशी तुम्हाला एक धतुरा तुमच्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. आता होळीच्या दिवशी नाही मिळाला ना तर आदल्या दिवशी जरी तुम्ही घेऊन आले तरी चालेल, कारण होळीच्या दिवशी आपल्याला भरपूर कामं असतात, त्यामुळे होळीच्या दिवशी न आणता आदल्या दिवशी आणला तरी चालेल किंवा होळीच्या दिवशी जरी तुम्ही घेऊन आला तरी चालेल. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी तर 5 नंतर ज्यावेळेस आपण होळी पेटवणार आहोत ना, तर त्या होळी पेटवत असताना तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायासाठी एक काळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे, काळ्याच कलरचा घ्यायचा आहे, लाल किंवा पिवळ्या कलरचा आपल्याला घ्यायचा नाही, कारण आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे, त्यासाठी काळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे. काळ्या कलरचा कपडा घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हे जे धतूर आहे तर तो धतुरा ठेवायचा आहे.
त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर एक लवंग आणि एक वेलची तुम्हाला त्या धतुऱ्यामध्ये टाकायची आहे. एक लवंग आणि एक वेलची टाकल्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तो तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ओवाळायचा आहे. यामध्ये थोडासा तुम्हाला कापूरसुद्धा टाकायचा आहे. प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला 7 वेळेस अँटी क्लॉकवाईज म्हणजे कसं तर उलट्या दिशेने तुम्हाला प्रत्येकाच्या घरातील व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळेस हा धतुरा तुम्हाला जी पोटली आपण तयार केलेली आहे तर ती फिरवायची आहे. फिरवल्यानंतर तुम्हाला आता जे तुम्ही रविवारी होळी पेटवणार आहात ना, तर त्या होळी पेटल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती टाकून द्यायची आहे. कशा पद्धतीने टाकायची तर बघा, तुम्हाला होळी पेटल्यानंतर होळीकडे पाठ करायची आहे आणि आपल्या हात जे आहे तर दोन्ही हातांमध्ये पोटली धरायची आणि आपल्या डोक्यावरून मागे ती होळीमध्ये आपल्याला ही जी पोटली आहे तर ती फेकायची आहे. अगदी सावधगिरीने फेकायची, जेणेकरून होळी पेटल्यामुळे आपल्याला सुद्धा काही इजा होणार नाही. तर अशा सावधगिरीने ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला फेकायची आहे. फेकल्यानंतर आपल्याला लगेच पुढे सरळ चालत यायचं आहे, मागे वळून बघायचं नाही, सरळ पुढे चालत यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला होळीच्या दिवशी हा धतुऱ्याचा उपाय करायचा आहे. करून बघा, खूप छान प्रभावी उपाय आहे. आपल्या जीवनातल्या ज्या काही बाधा आहेत, विशेषतः करून आजारपण, आपल्याला वाटतं की आपल्या जीवनात कधीच कोणत्याच प्रकारचं आजारपण येऊ नये, तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. खूप प्रभावी हा उपाय आहे. याने खरंच आपल्या घरामध्ये असणारी निगेटिव्ह एनर्जी संपते, आपल्या अवतीभोवती असणारा आपला ओरा जो असतो तर तो पॉझिटिव्ह होतो. आणि त्याचबरोबर जर कोणी आपल्यावरती करणी बाधा केलेली असेल किंवा कोणाची वाईट नजर ही आपल्या घराला लागलेली असेल तर ती वाईट नजरसुद्धा आपली निघून जाते. इतका प्रभावी असा हा उपाय आहे, तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल आणि जीवनातले सर्व जे काही दारिद्र्य, दोष, अडचणी, संकटे आहेत, विघ्न आहेत तर ते दूर होतील आणि आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.